Ta jum jum ta jum ta धडम कुतक तक त त त त jum तक jum jum ta तक त त त jum तक jum.
सासू सासऱ्यांना लुटलं का? सासू सासऱ्यांना लुटलं का?
म्हटलं काय?
काय म्हणते त्रिशा, तुला काय घ्यायचं?
मला काही नाही घ्यायचं, मला फक्त भूक लागली खाऊन घ्यायचं.
दिल में यूं मेरा जाके बसा है डोसा, डोसा डोसा, डोसा, परोठा डोसा, डोसा, पुट्टू और डोसा, डोसा, बिरयानी और डोसा, डोसा, पिझ्झा और डोसा, डोसा.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, त्रिशाचं ॲन्युअल फंक्शन आहे आणि माझी अन्नप्राशनची ऑर्डर. सो सकाळी लवकर उठलो आणि आम्ही तयारीला लागलो होतो.
I am so excited to the annual day.
आणि मम्मी आलेली होती, त्यामुळे त्रिशाला रेडी करून देण्याचं काम माझ्याकडे नव्हतं, कारण मम्मी तिला रेडी करून देत होती. आणि तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते, माझी मम्मी ब्युटिशियन आहे. गेले तेहतीस वर्ष झाले तिचं पार्लर आहे. सो जेव्हा पण केव्हा काही इव्हेंट असेल आणि मम्मी जर आमच्या दोघींसोबत असेल तर माझी आणि त्रिशाची, आमच्या दोघींचीही तयारी त्या इव्हेंटसाठी मम्मीच करून देत असते. सो आज मी एकदम त्या कामापासून फ्री होती. त्रिशा मम्मीकडून छान रेडी होऊन घेत होती आणि मला अन्नप्राशांची ऑर्डर होती. सो मला ते सगळं काही पॅकिंग वगैरे करून द्यायचं होतं. सो मी त्या कामात बिझी होते आणि मम्मीने इथे मस्त अशी त्रिशाची तयारी करून दिलेली होती.
ती पण भरतनाट्यममध्येच आहे ती. मेरे मम्मी ने जितना भी बोला, कितनी कितनी भी बार बोला ना, आई काजल लगाने का, मैंने लगाऊंगी. कैसा लगता है भाई?
छान अशी त्रिशा रेडी झाली होती. मम्मीने मस्त असा मेकअप आणि हेअरस्टाईल करून दिली होती. मग त्यानंतर आमचं बाहेर असं बाल्कनीमध्ये फोटोज आणि व्हिडिओज घेणं चालू होतं. त्रिशा आज स्कूलमध्ये भरतनाट्यम करणार होती. सो तिचा असा हा अटायर आहे. आणि स्नॅक्स त्यांना स्कूलमध्ये पण देणार होते, पण मी पण घरनं थोडंफार स्नॅक्स दिलं होतं. बघू त्रिशा,
मी काय खोटं सांगितलं?
हा, ओके, आता हो सर.
सेवक आहे तिच्या पुढे आज. एक लाडू खाऊ घालतोय, एक वेणी बाजूला करतोय.
आणि एक व्हिडिओ काढते.
त्रिशा रेडी होऊन गेल्यानंतर माझं हे अन्नप्राशनचं जे मी डेकोरेट केलेलं सामान होतं ते जे मला दादा हेल्प करतात त्यांना मी आज अरेंज करायला सांगितलं होतं, कारण मला पॉसिबल होणार नव्हतं त्रिशाच्या ॲन्युअल फंक्शनमुळे. सो सगळं सामान मी त्यांच्याकडे दिलं आणि ते आज सगळं अरेंज करणार होते. तर सकाळी सकाळी ऑलमोस्ट सव्वा सात साडेसात वाजेला ते आलेले आणि मी त्यांच्याकडे हे सगळं जे काही सामान होतं ते दिलं आणि त्यांची मला भरपूर मदत होते. सो आज पण तशीच त्यांची मदत होणार होती, त्यामुळे मी फ्रीली त्रिशाच्या ॲन्युअल फंक्शनला जाऊन ॲन्युअल फंक्शन एन्जॉय करू शकणार होती. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्हाला लवकर निघायचं होतं, कारण जागा पण भेटली पाहिजे ऑडिटोरियममध्ये.
पार्सल.
सो पप्पा आणि राजेश खाली जाऊन ब्रेकफास्ट करून आले होते आणि आमच्यासाठी हे पार्सल घेतलं होतं.
तुम्ही पण पोहे?
नाही काय काय होतं ते?
<laughs>
काय नाव आहे?
उपमा.
उपमा.
आता काय नाव होतं ते? कसा होता?
चांगलं चांगलं.
मला तर काय आवडत तोंड तर चांगलं.
शेव वगैरे टाक, शेव वगैरे होते ना, शेव वगैरे टाकले त्यामुळे चांगलं.
आज त्रिशाला पण लवकर रेडी करायचं, माझं अन्नप्राशनच्या डेकोरेशनचं सगळं प्रिपरेशन म्हणजे पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आज ब्रेकफास्ट घरी बनवण्यासाठी वेळ नव्हता, कारण मम्मी पण त्रिशाची तयारी करण्यात बिझी होते आणि मी माझ्या कामामध्ये बिझी होते. आणि साडेनऊ वाजेला आम्हाला ऑडिटोरियमला पोचायचं होतं. सो हे सगळं मॅनेज करणं, आमच्या चौघांची पण तयारी होणं ह्यात हे शक्य नव्हतं, म्हणून राजेश आणि पप्पा आधीच जाऊन ब्रेकफास्ट खाली जाऊन करून आले होते आणि मम्मी आणि माझ्यासाठी ढोकळा पार्सल घेतला होता, जो आम्ही गाडीमध्ये खाल्ला. आणि साडेनऊ वाजेला आम्ही ऑडिटोरियमला पोहोचलेलो आणि छान असं त्यांनी वेलकमसाठी रांगोळी वगैरे काढलेलं. हे मेन एंट्रन्सला काढलेली रांगोळी आहे, बट वरती जिथे हॉल आहे त्याच्या बाहेर खूप सुंदर रांगोळी काढलेली होती, ज्याचा मी व्हिडिओ फोटो घ्यायला विसरले. आणि वेळेत आम्ही पोहोचलेलो होतो आणि जागा पण आम्हाला एकदम मस्त मिळाली, खूप मागे नाही मिळाली. हॉल म्हणजे ऑडिटोरियम फार असं मोठं नव्हतं, बट आम्हाला सेंटरला आणि थोडंसं पुढे असं चांगली जागा मिळाली होती. लवकर गेल्याचा हा एक फायदा आम्हाला झाला होता. आणि फंक्शन पण एकदम वेळेवर सुरू झालं होतं, लेट नाही झालं. आणि इथे तुम्ही बघू शकता दीप प्रज्वलन चालू होतं आणि मी फर्स्ट टाईम असं बघितलं की खरंच मशालने त्यांनी ती समईची ज्योत पेटवली होती. जनरली मी मेणबत्तीनेच लावताना बघितलेली आहे, बट मला ते छान वाटलं म्हणून मी ती क्लिप इथे ॲड केली. आणि पहिलेच होतं तबला वादन, जे खूप सुरेख त्या मुलांनी केलं होतं. म्हणजे तबलामध्ये जी जुगलबंदी वगैरे असते, जे मी टी व्हीमध्ये वगैरेच बघितले आहे, ते इथे टीचर्स लोकांनी ह्या स्टुडंटकडनं खूप छान पद्धतीने करून घेतली होती.
झटपट फटाफट कैप सीधी स्वैग पकड़, एंट्री मेरी लाइटनिंग, ऑडियंस बोले भक कड़क। झटपट फटाफट कैप सीधी स्वैग पकड़, एंट्री मेरी लाइटनिंग, ऑडियंस बोले भक कड़क. झटपट फटाफट झटपट फटाफट.
आणि यावेळी त्रिशाच्या ॲन्युअल फंक्शनची थीम होती इंडिया, म्हणजे इंडियातल्या प्रत्येक स्टेट वाईज त्यांना डान्स परफॉर्मन्सेस होते, डिवाईड केलेले होते. प्रत्येक एक डिव्हिजन एकेका स्टेटनुसार डान्स परफॉर्मन्स करणार होते. आणि त्रिशाचं स्टेट होतं तमिळनाडू, सो तिला भरतनाट्यम करायचं होतं.
खाने में डोसा, आने वाले खाने में डोसा. इडली और डोसा, डोसा, परोठा और डोसा, डोसा, पुट्टू और डोसा, डोसा, बिरयानी और डोसा, डोसा, पिज्जा और डोसा, डोसा, बर्गर और डोसा, डोसा, पास्ता और डोसा, डोसा, नूडल्स और डोसा, डोसा.
ತ ಝಂ ನಂ ತ ಝಂ ತ ಧಣಂ ಕು ತಕ ತಕ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ಝಂ ತಕ ಝಂ ಝಂ ತ ತ ಕಿಟ ತ ತ ತ ಝಂ ಗಿಡ ತಿಗ ಝಂ ತ ತ ತಣಂ ತ ತ ತ ರುಂ ತ ತ ಕಿಟ ತ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಗಿಟ ತ ಧಣ ತ ತ ಧಣ ತ ತ ಧಿಮಿ ತ ತ ದ ಝಂ ತ ತ ನ ತ ತ ರುಂ ತ ಗ ಧಿಂ ತ ಕಿಡ ತಿಗ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ಧಿಂ ತ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಝಂ ಧಿಂ ದ ತ ತ ಝಂ ನಂ ದ ತ ತ ಝಂ ತಂ ತ ಕಿಟ ಧಣ ತ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ಧಿಂ ತ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಝಂ ಧಿಂ ದ ತ ಕಿಟ ಝಂ ಝಂ ದ ಕಿಟ ದ ಕ ಝಂ ತ ಝಂ ಝಂ ದ ಕಿಟ ತ ಝಂ ಕಿಟ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ಧಂ ತ ನಿ ತ ತ ತರಿ ತ ತ ತ ಧಣ ತರಿ ತ ತ ತರಿ ತ ತ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ತ ತ ಧಣ ತ ತ ಝಂ ತರಿ ತ ಧಣ ತ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಝಂ ಧಿಂ ದ ತ ತ ಝಂ ನಂ ದ ತ ಕಿಟ ಝಂ ತ ತ ಧಿಂ ತುಂ ತಂ ತ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ರಿ ತ ಧಣ ತ ತ ಧಣ ತ ತ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ಧಣ ತ ತ ಧಣ ತ ತ ಧಿಂ ತ ತರಿ ತ ತ ಧಣ ತ ತ ತ ರಿ ತ ಧಣ ತ ಧಣ ತ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ದ ತ ತ ಧಿಂ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ದ ತ ತ ಧಿಂ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಧಿಂ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಧಿಂ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ಝಂ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ ತ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ಧಿಂ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ದೊಂ ಗಿಡ ತಿಗ ತರಿ ಗಿಡ ತಿಗ ತ.
थांब, अयो. अरे थांब, अरे थांब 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 रो.
अरे थांब थांब थांब
आणि फंक्शनच्या मध्ये जेव्हा त्यांनी दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक दिला होता, त्या दहा ते पंधराच्या ब्रेकमध्ये त्यांनी स्क्रीनवर मुलांनी स्कूलमध्ये कशा प्रकारे प्रॅक्टिस केली होती त्याच्या काही क्लिप्स दाखवल्या होत्या.
त्रिशालाच दाखवू आपण हा व्हिडिओ.
मस्तच केला ग तू डान्स, छान केला. चला. फंक्शन वगैरे संपून बाहेर येईपर्यंत आम्हाला ऑलमोस्ट पावणे तीन वाजले होते आणि भूक खूप लागलेली होती. घरी जाऊन स्वयंपाक करणं आत्ता शक्य नव्हतं, म्हणून आम्ही गेलो होतो मम्मी पप्पा आणि राजेश या तिघांच्याही फेवरेट अशा काटाकीर मिसळला. आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो, सगळ्यांनी छान आराम केला, कारण आम्ही रात्री खूप लेट झोपलो होतो आणि सकाळी लवकर उठलो होतो. सो घरी गेल्यावर सगळ्यांनी छान आराम केला आणि संध्याकाळी मम्मी आणि मी मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेलो होतो.
आता आम्ही मॉलमध्ये आलो आहे. संध्याकाळ झाली, चहा वगैरे घेतला घरी आणि मम्मी आणि मी शॉपिंगसाठी आलेलो आहे. छान आहे. येतील का ते?
म्हणून बघ पप्पांसाठीची शॉपिंग. तो मागचा पण मस्त आहे, पण त्याचं डिझाईन नाही होणार, पप्पांना नाही होणार तो. हा पॅटर्न मस्त होता, पण ते डिझाईन पप्पांना नाही होणार. हा मस्त आहे तो पण, छान आहे. डिस्काउंट चालू आहे ना, चांगला आहे मग, मस्त आहे. आता राजेश पण आले आहेत आणि त्यांची शॉपिंग चालू आहे. काय म्हणते त्रिशा, तुला काय घ्यायचं?
मला काही नाही घ्यायचं, मला फक्त भूक लागली खाऊन घ्यायचं.
भूक लागली? तू खाल्लं नाही घरी काही?
नाही.
तिथे एक ब्राऊन पण आवडला होता मला, पण त्याच्यात साईज नाहीये.
आणि बसली पण नाही थोडा वेळ, मग पाय बी दुखतात. कबड्डी खेळत होतो.
बर बघू, दिसत नाहीये मला. ट्राय करू शकता, पण तो खूपच असा म्हणजे पटकन चुरगळेल असं वाटतंय मला. काय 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 म्हणते त्रिशा?
घरी जाऊन कोणी अंग दाबू शकतो.
अंग दाबून देतं का? बापरे बापरे बापरे. बर बर. आमची शॉपिंग झाली, आमची म्हणजे या दोघांची, राजेशची आणि पप्पांची, दोघांची शॉपिंग झाली. आणि आता आम्ही जेवायला बाहेर आलो, कारण ऑलमोस्ट सव्वा दहा वाजले शॉपिंग करता करता. मग आता आम्ही जेवायला बाहेर आलो आहे. काय मग शॉपिंग कशी झाली? सासू सासऱ्यांना लुटलं का? सासू सासऱ्यांना लुटलं का?
लुटलं काय?
मग दणकून कपडे घेतले आणि लुटलंच ना मग. पप्पांची, पप्पा तुमची शॉपिंग कशी झाली?
ओके.
ओके. तुम्ही तुम्ही जावयाला लुटायचं ना, जावयाने तुम्हाला लुटलं.
दादा सूप वाटी मिळेल बाबू दादा
चला आता आता आमचं जेवण आलंय, आम्ही जेवण वगैरे करून घेतो.
छोटी मोठी वाटी कुठे घ्यायचं? हा पण हा
काय म्हणता सर भाऊ?
याच्यावर ठेवायला काय आणशील फक्त?
तुम्ही डायरेक्ट प्लेट लावून तुमचं झालं ना, मग त्याला द्यायला सांग.
हे हाफ आहे
हा
आणि भात
हे तुम्ही फुल म्हणत होता. मसाला पण खूप येतो, आम्ही आणलेला आहे.
नाही, पण तो नसता पुरला हा मसाला.
तो हे एक पेशंटसाठी
ओकेशनसाठी आमच्या.
कबाब आहे, कबाब आहे, घ्यायचं.
तर असा होता आजचा आमचा हा दिवस. त्रिशाचं ॲन्युअल फंक्शन खूप छान झालं. त्रिशाने छान परफॉर्मन्स केला आणि सगळ्याच मुलांचे परफॉर्मन्सेस खूप छान होते आणि शॉपिंग पण झाली आणि माझं अन्नप्राशनचं डेकोरेशन पण खूप सुंदर झालं होतं. मला दादांनी फोटोज वगैरे पाठवलेले अरेंज करून झाल्यानंतर. तर असा होता आजचा आमचा हा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.